नमस्कार जनता, माझे नाव सुनीता. आज आपल्यासोबत आहे मेसी भाऊ. तर कसं वाटलं जी तुम्हाला आमच्या देशात येऊन आणि का म्हणाल तुम्ही देशातल्या पोट्ट्या बाट्याले, सांगा थोडेसे हा.
बापा, का म्हणायचं, एवढे लोक आले ना, हे लंबी लंबी लाईन लागली होती मले पाहासाठी. मी जसा स्टेडियम मध्ये शिरलो का नाही, लोक मले मामा मामा म्हणत होते. एक पोट्टा तर म्हणे, मामा घरी चाल, आईनं मटण बनवलं आहे म्हणे. पण मजा आली. कोलकात्यामध्ये थोडासा हेपाळा झाला त्या ऑर्गनायझर कडून, पण हैदराबाद आणि मुंबईमध्ये मजा आली. पण मुंबईमध्ये नाही का ते एक काकू येत होत्या 17 वेळा फोटो काढाले, चिंगम खाऊ, म्हणजे माया पक्का दिमाग खराब झाला होता. पण जाऊ दे म्हणलं, बाकी काही प्रॉब्लेम नाही. नागपूरला बी ना मस्तपैकी तर्री पोहा खाल्ला. बाकी 20 तारखेला आपल्या आशिष भाऊ बोबडेचा चंद्रपूरला शो आहे, तर तो पाहून जाईल म्हणलं. पण साला तो नाही का मला तिकीट नाही देऊन राहिला. पण तुम्ही लोक जान पाहिले हं?
बरं, तुमचा आवडता हिरो कोण आहे?
तसं तर मला शाहरुख खान बहुत आवडते, त्याचा मी आताच पिक्चर पाहिला दबंग. आणि सलमान खान, सलमान खान मला बहुत आवडते, त्याचा ॲनिमल पिक्चरमध्ये काय ॲक्टिंग केली आहे त्यानं. पण माझ्या सर्वात आवडता पिक्चर आहे माहेरची साडी. मराठी पिक्चर मला लगीत आवडते. मी लहानपणीपासूनच नाही का टाकीजवर पिक्चर पाहायला जात होतो, जसं की माहेरची साडी, हिरवं कुंकू, माझ्या छकुला, झपाटलेला. झपाटलेला पिक्चरमध्ये काय ॲक्टिंग केली आहे रणवीर सिंगनं.
झपाटलेल्यामध्ये रणवीर सिंग नव्हता, महेश कोठारे होता.
मी तात्या विंचू बद्दल बोलून राहिलो. आता मी इकडे आलो साव तर माझा विचार सुरू आहे का सातबहिणीचा डोंगर नाही तर ताडोबा वगैरे फिरून फिरून घ्यावं म्हणून. पण आजकालच्या बहीण वाघच शहरामध्ये येऊन राहिले, आता समजून नाही राहिले त्याला जंगलात पाहायला जायचं का आपल्या घराच्या खिडकीतून पाहायचं. बाकी तू सांग, तू का करून राहिलीस या शुक्रवारी? नाही, बड्या बाजार आहे तर बड्यापैकी मासऱ्या बिसऱ्या आणू म्हणलं, बड्यापैकी स्वयंपाक बनव आणि दाबून मस्त रेटून. हा.
I have a boyfriend.
धस चुलीत जाऊन मग. बहीण मायला मगापासून टाइमपास करताय. का म्हणते संदीप भाऊ? अरे विजय माल्या भाऊ, तुम्ही भारतामध्ये केव्हा वापस आले?